गंगापूर रोड येथे मित्राचा वाढदिवस साजरा करून पाच तरुण पहाटे तीन वाजता घरी परतत होते. सीबीएसहून मार्गक्रमण करताना एम एच पंधरा जे एच सत्याऐंशी ब्याऐंशी या फॉर्च्युनर कारने शरणपूर रोडकडून शालिमारच्या दिशेनं भरधाव जात होती. मात्र सीबीएस चौकातील बस स्थानकाजवळील गतिरोधक चालकाच्या लक्षात आला नाही. भरधाव चारचाकी त्यावरून उडून शिवाजी उद्यान परिसरातील दुभाजकावर जाऊन धडकली. त्यानंतर तीन ते चार पलट्या घेऊन रस्त्याच्या बाजूला असलेल्या पथदीपाच्या लोखंडी खांब आणि वृक्षावर जाऊन आदळून उलटली आणि त्यानंतर वीज वितरण विभागाच्या डीपीमध्ये अडकली. चारचाकीचा वेग इतका होता की रस्ता आणि चार चाकीचं घर्षण होऊन आगीच्या ठिणग्या उडत होत्या. या अपघातात सागर सुदाम शिंदे जागीच मृत झाला, तर चारचाकीत असलेले अन्य काशीनाथ मंगलरू, साहिल रघुनाथ कोरने, सुदाम मुरलीधर सोनवणे तसेच अक्षय अशोक गवते हे चौघे गंभीर जखमी झालेत. दोन विविध रुग्णालयांमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अग्निशामक आणि पोलिसांनी माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत माहिती घेतली. अग्निशामक विभागाचे leading fireman Somnath Thorat, fireman Isaq Shaikh, Mahesh Kadam, trainee fireman Rahul Ahire, Prashant Indarkhe, Abhijit Avhad, Vaibhav Kaware यांनी वृक्ष आणि खांब कापून बाजूला केले. चारचाकी अडकलेल्या पाचही जणांना बाहेर काढले. परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. गंगापूर रोड भागात सर्व मित्र पार्टीसाठी गेले होते. तेथून घरी परतत असताना अपघात घडल्याची चर्चा परिसरात सुरू होती. भद्रकाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तरुण नशेत होते किंवा नाही याची स्पष्टता अद्याप झालेली नसून पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.